आंबोली सह्याद्रीच्या घाटमाथ्यावर वसलेलं सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या सावंतवाडी तालुक्यातलं एक निसर्गरम्य असं ठिकाण. घनदाट जंगले, दऱ्याखोऱ्यांचा नयनरम्य देखावा असे अमर्याद सृष्टी सौंदर्य इथून पाहता येते आणि या घनदाट जंगलातून मनमुराद भटकंती करण्याचा आनंद आपल्याला घेता येतो. चला तुम्हाला आंबोली दाखवतो. नमस्कार, राम राम मंडळी, पुन्हा एका आपल्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपली एक खास भटकंती घेऊन आलेलो आहे आपण. आपली भटकंती आहे कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या काही ठिकाणांची. तर सुरुवात आपण केलेली आहे आजऱ्यामधून. आता आपण आलेलो आहे आजऱ्यामध्ये. आजऱ्यामधलं एक खूप सुंदर असं ठिकाण रामतीर्थ मंदिर, हिरण्यकेशी मंदिराच्या काठावरती वसलेलं एका खूप निसर्गरम्य अशा ठिकाणी असलेलं एक मंदिर आहे. चला इथली भटकंती करूया आधी. आंबोलीच्या भटकंतीला सुरुवात करतानाच सुरुवातीलाच आपल्याला हे ठिकाण लागलं ते आजऱ्याजवळचं हिरण्यकेशी नदीच्या काठावरती वसलेलं रामतीर्थ मंदिर. एक छोटासा धबधबा आणि त्या धबधब्याच्या शेजारी असलेलं एक खूप नयनरम्य असं मंदिर. खूप सुंदर असा हा परिसर. आपण सुरुवात केली भटकंतीची ती या मंदिराने. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील आंबोली नजीक उगम पावलेल्या हिरण्यकेशीचा वाहता प्रवाह, त्या जलशक्तीने फोडलेले प्रस्तर आणि त्यातून निर्माण झालेला धबधबा, त्याभोवती घनदाट वनराई अशा निसर्गरम्य वातावरणात आजऱ्यातील राम मंदिर रामतीर्थ स्थित आहे. पौराणिक आख्यायिकेनुसार हा परिसर प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने पावन झालेला आहे, त्यामुळेच या मंदिरास रामतीर्थ असे संबोधले जाते. येथील मंदिर सुमारे चारशे वर्ष प्राचीन असल्याचे सांगण्यात येते. या मंदिराच्या नजीकच दत्तात्रयाचे मंदिर आहे आणि या रामतीर्थावरती अनेक साधू संतांनी तपश्चर्या केल्याचे सांगण्यात येते. हिरण्यकेशी मंदिराच्या जवळच असणार आहे महादेव मंदिर. खूप पुरातन मंदिर आहे. भग्न अवस्थेतला नंदी, त्याच्या शेजारी खूप हा सुंदर कोरीव काम केलेला आहे नंदी आहे, महादेवाची पिंड. आणि हा नंदी पाहिला तर मी आजपर्यंत पाहिलेला सर्वात मोठा नंदी. नंदीवरती जर पाहिली तर कोरीव काम पण बरंच केलेलं आहे.
या नंदीच्या चेहऱ्याचे जर हे पाहिले, खूप सुंदर कोरीव काम केलेलं आहे. फक्त हा नंदी किती मोठा आहे ते पहा, माणसाच्या उंचीपेक्षा मोठा. रामतीर्थ मंदिराची भटकंती आटपून आम्ही पुढे सुरुवात केली ती आंबोलीच्या दिशेने जायला. खूप सुंदर असा दोन्ही बाजूने झाडी भरला वळणावळणांचा रस्ता आहे. त्यातून गाडी चालवण्याची जी मजा आहे ना, ती काही औरच. हा रस्ता पुढे आपल्याला आंबोलीला घेऊन जातो. रान फुलांचा असा बहर बघितलाय का कधी? एवढी सुंदर फुलं फुलली आहेत इथे. पूर्ण रान या फुलांनी भरून गेलंय. आंबोलीच्या जैवविविधतेचं पुस्तक जर आपण वाचायला सुरुवात केली ना, तर त्यात सगळ्यात पहिलं पान येईल ते रानफुलांचं. जसा पावसाळा संपू लागतो आणि उन्हाचा जोर थोडासा वाढतो, तसा हा सह्याद्री फुलायला लागतो. ही अशी कित्येक रानफुलं फुलायला सुरुवात होते. आंबोलीत जर पाहिलं आपण तर आपल्याला जवळपास तीस ते चाळीस प्रकारची वेगवेगळी रानफुलं इथे पाहायला मिळतात. जातानाच अगदी रस्त्याच्या कडेला असलेलं हे फुलांचं गच्च भरलेलं रान पाहून आम्ही पुढे आंबोलीकडे निघालो. आंबोलीला आल्यानंतर भटकंती केली. तो पहिला पॉइंट होता कावळेसाद पॉइंट. आंबोली जवळील गेळे गावात कावळेसाद पॉइंट या ठिकाणचा उलट्या दिशेने वाहणारा धबधबा पर्यटकांना आकर्षित करणारा आहे. कावळेसाद हे एक पठार असून पठारावरून वाहत आलेलं पाणी जेव्हा कावळेसादच्या दरीमध्ये कोसळतं तेव्हा ते पाणी दरीतून येणाऱ्या जोराच्या वाऱ्यासोबत पुन्हा वर येतं. हे अनोखं चित्र खरंच पाहण्यासारखं आहे. उलट्या दिशेने वाहणाऱ्या धबधब्याचं पर्यटकांना नेहमी आकर्षण असतं. काही क्षणात धुक्यात व्यापून गेलेली दरी, ऊन पाऊस यांचा हा खेळ या ठिकाणी खरंच एक वेगळाच फील देतो. कावळेसादचंच हे पठार थोडंसं पुढे चालत आपण गेलो की अगदी गच्च रानफुलांनी भरलेलं आहे. तेरडा आणि सोनकी जणू यांच्या बागाच फुललेल्या आहेत तिथं. तुम्ही जर एका ठिकाणी उभं राहून पाहिलं तर तुम्हाला पुढे कित्येक एकरांचा परिसर या दोन्ही फुलांनी भरलेला दिसतोय. मध्ये तेरडा, त्याच्या बाजूला कुठेतरी आलेली सोनकी, खरंच हे अगदी पाहण्यासारखं दृश्य आहे.
ही असा फुललेला तेरडा पाहिजे. हा बघताय का, सगळं रान नुसतं तेरड्याने भरलेलं आहे कित्येक दूरपर्यंत. कुठं सोनकी कुठं तेरडा, नुसतं बघा. आंबोलीमध्येच कावळेसाद पॉईंटच्या तिथे थोडंसं वा आल्यानंतर एक गेळे म्हणून गाव आहे. ॲक्च्युली नारायणगड किल्ल्याचं बेस्ट विलेज आहे, पण इथं हे खूप सुंदर असं मंदिर आहे एक. इथे आल्यानंतर खरं तर आमचा नारायणगडला जायचा प्लॅन होता. गावात वाटाडे शोधायला लागलो, पण कोणीच तयार होईना. सगळेजण सांगत होतो की रानात एवढ्या जळवा आहेत की सध्या जाणं शक्यच होणार नाही, तुम्हाला दोन दोन वाट्या रक्त इथंच देऊन जावं लागेल. गेळे गावातील ते सुंदर असं मंदिर पाहून आम्ही पुढे प्रवास सुरू केला तो नांगरतास धबधब्याकडे. एक रौद्र असा धबधबा. चला बघूया तो धबधबा. आंबोलीत आला ना तर इथे एक धबधबा आहे, अगदी भन्नाट असा. गॅरंटी देऊन सांगतो, तुम्ही असा धबधबा कधी बघितला नसेल. धबधब्याचं नाव आहे नांगरतास. जर कोणी शेतात नांगरट वगैरे करताना बघितले असेल ना, तर नांगराचा फाळ जसा जमिनीत जातो वरून, तसं इथं वरून पाणी जमिनीच्या आतमध्ये जातं दोनशे अडीचशे फुटापर्यंत, आणि ते जमिनीच्या आतूनच वाहतं, फक्त एक भेग पडलेली आहे. एवढा भन्नाट धबधबा आहे ना, गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला आवडणारच. या आंबोली बेळगाव महामार्गावरती हे एक मंदिर आहे आणि या मंदिराच्या बॅक साईडला जस्ट पाठीमागेच आपल्याला दिसतो तो नांगरतास धबधबा. इथे हे मंदिर खूप सुंदर असं बनवलेलं आहे. खाली एक दगड पुजलेला आहे देव आणि त्याच्यावरती हे एक शिल्प बनवलेलं आहे आणि याच्या पाठीमागेच आहे तो सुंदर असा नांगरतास धबधबा.
नांगरतास धबधबा पाहून आम्ही आमचा प्रवास पुन्हा एकदा सुरू केला तो आंबोलीच्या दिशेने. आणि पुढचं ठिकाण आम्ही निवडलं ते आंबोलीमधलं सुप्रसिद्ध असं श्री हिरण्यकेशी मंदिर.
हिरण्यकेशी मंदिराकडे जाणारा हा सुंदर असा रस्ता, हा ओढा क्रॉस करावा लागतो आपल्याला. ओढ्यावरती बांधलेला हा पूल, मस्त बांधलेली पायवाट आहे, आरामात जाऊ शकता. इथे पावसाची रिपरिप सुरू झालेली आहे आणि धुके पसरलेले आहेत, मस्त वातावरण झालेलं आहे.
प्रत्येक मंदिराची निर्मिती कशी झाली याची एक वेगळीच कहाणी आहे आणि हिरण्यकेशी मंदिरात एक अतिशय मंत्रमुग्ध करणारी कथा आहे. आख्यायिकेनुसार येथूनच एक अत्यंत महत्वाची अशी नदी, ज्याला आपण हिरण्यकेशी नदी म्हणतो, ती उगम पावते. एका लहानशा झऱ्याची कल्पना करा, जी जमिनीपासून वर येते आणि हळूहळू एका विस्तृत वाहत्या नदीत विस्तारित होते. अशा प्रकारे हिरण्यकेशी नदी अस्तित्वात येते. नंतर अशी आख्यायिका आहे की हिंदू धर्मातील सर्वात आदरणीय देवता भगवान शिव येथे आले होते. त्यांना सोनेरी केसांचा किंवा हिरण्यकेशी असेही संबोधले जाते, कारण हिरण्या म्हणजे सोने आणि केसे केशी म्हणजे केस, म्हणून मंदिराचे नाव त्यांच्या नावावरून आणि येथून येथून सुरू होणाऱ्या नदीच्या नावावरून ठेवण्यात आले आहे. हे देव आणि नदीमधील एक गूढ दुवा आहे. जैवविविधतेने अगदी परिपूर्ण असा हा परिसर आणि खूप अशा जंगलांच्या मध्येच हे खूप पवित्र असं मंदिर. हे मंदिर जर आपण पाहिलं, या मंदिराच्या समोर आपल्याला ही पुष्करणी दिसते. या पुष्करणीतून पाणी वाहतं. जिथे आपल्याला मंदिरात गुहा आहे त्या गुहेच्या बाजूने हे पाणी येतं, पुढे या पुष्करणीत येतं आणि या पुष्करणीतूनच असं हे पुढे वाहत राहतं.
ही मंदिरासमोरची पुष्करणी आहे. इकडे पूर्ण मंदिराच्या खालून पाणी येत आहे, याच्या खालून इथून इकडे पाणी येत आहे. इथं पाहिलं तर हे गोमुख बनवलेलं आहे. हा समोरचा परिसर, इकडे हे मंदिर. इथे पण पाणी दिसतंय पिंडीच्या खाली. इकडच्या बाजूने पाणी वाहतंय आणि हे समोर असंच इथून जातंय.
हिरण्यकेशी मंदिरानंतर आम्ही भेट दिलं ते ठिकाण म्हणजे हिरण्यकेशी नदीच्याच किनाऱ्यावरती असलेलं श्री राघवेंद्र आश्रम आणि त्या आश्रमाच्या शेजारी असलेलं हे स्वयंभू गणेश मंदिर. आंबोलीतील स्वयंभू गणेश मंदिर हे निसर्गरम्य हिरण्यकेशी नदीच्या तीरावरती वसलेलं एक पवित्र आणि प्रसिद्ध तीर्थक्षेत्र आहे. या मंदिरातील गणपतीची मूर्ती स्वयंभू मानली जाते, म्हणजेच ती आपोआप प्रकट झालेली आहे. या मंदिराला सुमारे चारशे वर्षांपेक्षा जास्त जुना असल्याचा इतिहास आहे. एकदम शांत आणि निसर्गरम्य ठिकाणी असा आश्रम आहे. बाजूला खळखळ करत हिरण्यकेशी नदी वाहते आणि तिथे पसरलेला हा आश्रम. इथे पाहिलं तर स्वयंभू गणेश मंदिरासोबत खूप छोटी छोटी अनेक अशी मंदिरं बांधलेली येतात. हा परिसर एकदम शांत, इथे तुम्ही अगदी कित्येक तास घालवू शकता असा शांत परिसर आहे. या समोर दिसणाऱ्या छोट्याशा पुलावरून आपण चालत जातो आणि समोर दिसतंय ते आहे स्वयंभू गणेश मंदिर. खालून वाहणारी हिरण्यकेशी नदी आणि तिच्या किनाऱ्यावरती असलेलं हे मंदिर. आपण इथून जर आत डोकावलं तर आत एकदम अंधारमय दिसतं आपल्याला. तिथे पाणी साचलेलं राहतं आणि त्याच्या बाजूला आपल्याला दिसते ती स्वयंभू गणेशाची मूर्ती. स्वयंभू गणेशाच्या दर्शनानंतर आम्ही प्रवास सुरू केला तो महादेवगडाकडे. महादेवगडाकडे जाणारा हा झाडी भरला जंगलातला रस्ता आहे. या रस्त्याने जाताना अगदी धुके आलेले होते, घनदाट असे धुके होते. त्या धुक्यातून अगदी समोरचंही दिसत नव्हतं, त्यामुळे एक वेगळाच माहोल बनला होता. याच्यातून गाडी चालवण्याची जी मजा आहे ना ती कशातच नाही.
आपली गाडी पोहोचते ती महादेवगड व्ह्यू पॉइंटकडे. महादेवगड व्ह्यू पॉइंट पासून आपल्याला पायऱ्या चालत जातात आणि त्या पठारावरती घेऊन जातात, जिथून आपल्याला खालचा घाटाचा आणि जंगलाचा नजारा दिसतो आणि तिथून समोर आपल्याला दिसतो तो महादेवगड. या व्ह्यू पॉइंट वरती साकारलेलं हे त्रिशूल आणि डमरूचं शिल्प खरंच खूप सुंदर आहे आणि याच शिल्पाच्या पाठीमागे बघितलं तर ही महादेवाची शिल्प आहेत.
हम्म तू ना
ही काय खालचा महादेवगड तो. इथून पुढे आम्ही आलो त्या आंबोलीतल्या सुप्रसिद्ध अशा धबधब्याला. संध्याकाळचे पाच वाजून गेले होते, त्यामुळे इथून वरती जायचा रस्ता बंद केला होता. त्यामुळे इथं अगदी थोडा वेळ थांबून पुढे जायचा निर्णय घेतला. आंबोलीतच रात्रभर मुक्काम करून दुसऱ्या दिवशी आम्ही परत एकदा भटकंतीला सुरुवात केली. दुसऱ्या दिवशी जंगलाच्या रस्त्याने परत एकदा आम्ही निघालो पुढच्या पॉइंटकडे. हा वळणावळणाचा रस्ता, सकाळ आणि आजूबाजूला दाटलेले धुके यामुळे खूप सुंदर असा माहोल होता. हा रस्ता पुढे आपल्याला घेऊन जातो तो शिरगावकर पॉइंटकडे. इथे जर तुम्ही पाहिलं तर या झाडांवरती आलेलं हे शेवाळ बघा, याच्यावरून आपल्याला कळतं की आंबोलीत पाऊस किती पडतो. अगदी पर्जन्यमानाचं प्रमाण इथे खूप म्हणजे खूपच जास्त आहे. शिरगावकर पॉइंटला खूप जास्त धुके असल्यामुळे इथं जास्त काय पाहता आलं नाही, त्यामुळे आम्हाला लवकरच इथून आटोपता घ्यावं लागलं. आमचं पुढचं ठिकाण होतं ते चौकुळ. आंबोलीकडून आपला जो पारगडकडे रस्ता जातो त्या रस्त्याला मध्ये एक खूप सुंदर असं गाव आहे. या गावाकडे जाताना जर तुम्ही बघितलं तर दोन्ही बाजूला खूप सुंदर असा निसर्ग आहे. तुम्ही कित्येक वेळ इथे थांबून, ठिकठिकाणी थांबून या निसर्गाचा आनंद घेऊ शकता.
चौकुळकडे जाताना मध्ये आपल्याला हा एक पठार लागलेला आहे आणि या पठारावरती ही पांढरी आणि थोडीशी जांभळ्या रंगाची फुलं येतात. फुलांचं नाव एक्झॅक्टली माहिती नाहीये, पण दूर दूरपर्यंत इथं ही फुलं पसरलेली येतात. या इकडच्या साईडला जर बघितलं तुम्ही तर पूर्ण सगळीकडे फुलं आहेत ही.
चौकुळ गाव आंबोलीपासून एक दहा एक किलोमीटरवरती आहे. खूप सुंदर असं गाव आहे. या गावाकडे येताना तुम्हाला रस्त्यात विविध प्रकारची खूप फुलं बघायला मिळतात. आणि इथं समोर बघितलं तर एक गुहा आहे, त्या गुहेत जायचं आहे आता आपल्याला. इकडे बघितलं तर खूप फुलं येतात. तेरडा आहे, अजून हा दुसरा बघा इथे तेरडा, हे पण खूप आहे, त्याचे नाव नाहीत माहिती. हे पूर्ण चौकुळ गाव. ही गावाच्या इथे गुहा, इकडच्या बाजूला पूर्ण फुलं फुललेली येतात आणि इथे खालच्या बाजूला ही गुहा आहे, चौकुळची गुहा.
चौकुळमध्ये ही खूप पुरातन अशी गुहा आहे. गुहा जर आतमध्ये पाहिली तर आपल्याला जवळपास वीस पंचवीस फुटापर्यंत आतमध्ये दिसते. चौकुळपासून पुढे आम्ही निघालो ते बाबा धबधब्याकडे आणि मध्येच जाताना हा एक सुंदर नजारा मिळाला. इथे थोडा वेळ थांबून आम्ही या नजाऱ्याचा आनंद घेतला.
आता आपण बाबा धबधब्याच्या तिथं तिथं आलेलो आहे. इथून जर तुम्ही बघितला ना तर हा सह्याद्रीचा सुंदर असा नजारा. इकडच्या साईडला जो दिसतो याच्या पलीकडं पारगड आहे. इकडच्या पा या डोंगराच्या पलीकडून पारगडपासून जी खाली वाट उतरते ती वाट आहे. सरळ जर इकडे गेला तुम्ही तर ते भेकुर्ली म्हणून गाव आहे आणि इकडच्या बाजूला गेलो आपण तर इथून पुढे बाबा धबधबा आणि इकडे खाली कुंभवडे गाव.
बाबा धबधब्याला जाणारा रस्ता एका प्रायव्हेट प्रॉपर्टीतून जातो, त्यामुळे ते आपल्याला प्रत्येकी पन्नास रुपये शुल्क देऊन जावं लागतं. बाबा धबधबा म्हणजे धबधब्यांची एक रांगच आहे. जर खूप जास्त पाऊस असेल तर तुम्हाला तुमच्या उजव्या हाताला अगदी वीस ते पंचवीस धबधब्यांची रांग बघायला मिळेल आणि जर पाऊस कमी असेल तरी पण तुम्ही चार ते पाच छोटे छोटे धबधबे आरामात पाहू शकता. धबधब्याकडे जाताना वेगळीच पण ही खूप सुंदर अशी फुलं पाहायला मिळाली आम्हाला. बाबा धबधब्याकडून पुढे पारगडच्या रस्त्याला जसं लागलो तसं एके ठिकाणी हा पॉइंट दिसला आणि इथं थांबलो. इथं पाहिलं तर इथं एकाच ठिकाणावरून तुम्हाला तीन ते चार धबधबे दिसतात. खूप मोठे आणि खूप सुंदर असे धबधबे येतात. इथं पाहिलं तर हे खूप अनएक्सप्लोर्ड धबधबे वाटतात. जर लांबून आम्ही पाहिलं तर इथं जायची वाट पण दिसत नव्हती. इथे आपल्या आंबोली भटकंतीचा आणि आपल्या व्लॉगचा पण शेवट करूया. तर हा व्लॉग जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन आणि ऑफबीट तुम्हाला ठिकाणं दाखवू. चला भेटू पुन्हा.